भारतातील पहिल्या रेल्वे सेवेचे केंद्र असलेल्या ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाचा एकशे बहात्तरावा वाढदिवस रेल्वे प्रवाशी संघटनेकडून साजरा करण्यात आला. स्थानकाच्या पश्चिमेस यापूर्वी सॅटीस प्रकल्प राबवण्यात आला आहे, तर पूर्व स्थानक परिसरात सॅटीस प्रकल्प उभारणीचं काम हे सुरू आहे. या प्रकल्पामुळे स्थानकाचा चेहरा-मोहरा बदलणार असून यामुळे हे स्थानक नव्या वर्षात कात टाकणार असल्याचं चित्र आहे. बोरीबंदर ते ठाणे दरम्यान सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील पहिली रेल्वे धावली होती. तेहतीस पूर्णांक आठ किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी रेल्वेला सत्तावन्न मिनिटं लागली होती. त्यामुळे सोळा एप्रिलला या रेल्वे प्र सेवेचा त्यामुळे सोळा एप्रिलला या रेल्वे सेवेचा वाढदिवस प्रवाशी संघटनेकडून गेल्या अनेक वर्षापासून साजरा केला जातोय. याही वर्षी हा उपक्रम संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख, पदाधिकारी सुधाकर पतंगराव यांच्या मार्गदर्शनाखाली येथे साजरा करण्यात आला. सकाळी अकरा वाजता ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एकच्या बाजूला असलेल्या रेल्वे इंजिनजवळ संपन्न झाला. या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी रेल्वे प्रवासी तसेच शिवसेना शिंदेगट, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये येथे उपस्थित होते.
मॅडम मॅडम तू थोडं मागे व्हा. हो ताई, मॅडम थोडं अशा गाडी दिसू द्या, साहेब पण दिसतील.
आल्या का सर्वांनी या, सर्वांनी या.
ओके, झाला साहेब. एक
सर, ये साइड, ये साइड.
गणपती बाप्पा स्टेशन. थांबा थांबा साहेबांना. हे बघा, या साहेबांचं विशेष काय इतक्या वर्ष आपलं.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज भारतीय रेल्वेचा आणि ऐतिहासिक ठाणे रेल्वे.
खासदार साहेब, नमस्कार. आपण पाहता ठाणे चोवीस तास. एकशे बहात्तर वाढदिवस साजरा होत आहे. खासदार नरेश म्हस्के, असंख्य रेल्वे प्रवासी यावेळी उपस्थित आहेत.
बोरिवली ते ठाणे अशी सगळ्यात पहिली ट्रेन जी आहे ती धावली होती आणि याच निमित्त आपण बघू शकतो आज.
ठाणेकरांचा पण आनंदाचा दिवस आहे की एकशे बहात्तर वर्षापूर्वी बोरीबंदर ते ठाणे पहिली रेल्वे धावली आणि ती ठाण्याला पहिल्यांदा आली आणि त्या रेल्वेचे इंजिन देखील या ठिकाणी आम्ही सजवलेलं आहे, स्टेशनच्या समोर ठेवलेलं आहे. हा ठाण्याचा एक मान आहे, मानबिंदू आहे, हा ऐतिहासिक ठेवा आहे. ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, तसं या शहरामध्ये अनेक ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत. रेल्वे ही त्याच्यामधलाच एक मोठा ठेवा आहे की देशामध्ये आता मेट्रो आहेत, निरनिराळ्या प्रकारचं रेल्वेची जाळी तयार होत आहे, ठाण्यालाही येते, पण पहिली देशामधली रेल्वे जर कुठे पहिली आली असेल तर ती ठाण्याला आली आणि त्याचा ठाणेकरांना खूप सार्थ अभिमान आहे, आनंद आहे. आणि त्याच्यामुळे आज हा प्रवासी संघटना असेल किंवा ठाणेकर सगळेच आम्ही हा दिवस जो आहे तो या ठिकाणी साजरा करतो की एकशे बहात्तर वर्षे या रेल्वेच्या वाढदिवसाला झालेली आहे. पुढच्या काळामध्ये रेल्वेच्या संबंधी अनेक सुधारणा जरी झालेल्या असल्या तरी वाढत्या लोकसंख्येच्या समोर ठेवून अनेक सुधारणा करण्याचा संकल्प हा देखील सरकारचा, केंद्र सरकारचा आहे आणि त्या दृष्टीने देखील आम्ही प्रवासी संघटना असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, आम्ही सातत्याने पाठपुरावा करणार आहोत.
ठाणे ते बोरीबंदर असा हा प्रवास सुरू झाला. चारशे प्रवासी क्षमता असलेली ही रेल्वे दहा हजार कामगारांच्या मेहनतीने हा लोहमार्ग तयार झाला आणि खऱ्या अर्थाने या आशिया खंडामध्ये रेल्वेचा प्रवास सुरू झाला. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की जी वाहतूक सुरू झाली, जी प्रवासी वाहतूक सुरू झाली ती आमच्या ठाण्यापासून सुरुवात झाली आणि त्याचा हा एकशे बहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून ज्या पद्धतीने आपण आपला वाढदिवस साजरा करतो त्याच पद्धतीने हा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.